नंबर 3ला आपल्याला ज्याच्यासाठी आपण मशीन घेतली, एवढे पैसे टाकले ते म्हणजे पिकोसाठी. एवढे पैसे आपण खर्च केले. खाली टीप लिहून देतो मी, दाबा बदलणे. आता बघा, पितळी चॅनल कितीवर पाहिजे पिकोसाठी? 2 व 3च्या मध्ये, म्हणजे कितीवर हे 2.5 वर. आलं लक्षात? आणि अतिशय सुंदर पिको येण्यासाठी हा अर्धा किंवा 1 वर. हां, ते तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार. आता आपल्याला वय काय सांगते इकडे लक्ष द्या. वय म्हणते पहिले दाबा बदलवा. दाबा बदलवणं अगदी सोपं आहे. आपल्याकडे असलेल्या स्क्रूच्या वेळेने काय करायचं, हा नट खोलायचा आहे आपल्याला. हा म्हणजे त्या बाजूला जर फिरवलं ना आपण भिंतीकडे तर सैल होतो. असा 2-4 आटा सैल केला ना, असा तिरपा करून हा काढून घ्यायचा. इकडे पाठीमागून असं उचलून घ्यायचं थोडंसं. हां, तो असं तिरपा करून काढला का हा बी असा तिरपा करून इथं ठेवायचा. जायला नाही लागला ना थोडंसं असं मागून उचलून घ्यायचं, बरोबर जात होतो. हां, आलं लक्षात? फक्त खाली न ठेवता मी काय म्हटलं, असं वरती उचलून धरायचं. हां, हाताने जेवढा नट टाईट करता येईल तेवढा नट टाईट केला का मात्र तो सैल सोडायचा नाही. हां, आलं लक्षात? हे झालं म्हणजे आपल्याला वहीने सांगितल्याप्रमाणे आपण दाब बदलवला. आता नुसतं दाब बदलवला म्हणजे पिको होणार नाही, आपल्याला घड्याळाचं पण बघावं लागेल. हे बघा, घड्याळात आता समजा हा नट जर आपण सैल केला तर ह्या आलं झिरोवर, म्हणजे ही साधी शिलाई झाली. हां, आता आपल्याला याला 2.5वर आणायचं म्हणजे हा चारी बोटं इथं ठेवायची, हा काटा 3च्या पुढे जाऊ द्यायचं नाही, 3 फायनल समजायचं. हां, 3 फायनल. सपाट भागाला ही डबी इथं बघा, सपाट भागाला ही डबी खाली ठेवून द्यायची. हाताने हा नट जेवढा टाईट करता येईल तेवढा नट टाईट करून द्यायचा आणि हा अर्धा किंवा 1 वर. हां, आलं लक्षात? आणि एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची पिकोला, जेव्हा तुम्हाला काम करायचं त्याच वेळेला साडीचा कापायचा भाग, का आधी कापून ठेवला तर कॉटनचा गुणधर्म हे दोरे मोकळे होतात. हां, त्याच्यामुळे लक्षात काय ठेवायचं, ज्यावेळेस साडी करायची त्याच वेळेस पिकोला, त्याच वेळेस का दोरा कपडा कापायचा. हां, आणि साधारणतः उलटा सुलटा भाग पाहिला का एवढा 1.5 इंच जो कपडा आहे, 1-1.5 इंच हा दाब्याच्या मागे ठेवायचा आणि उरलेला असा अर्ध्या दाब्याला. हां, इथं बारीक लक्ष द्या. आता हे बघा, इथपर्यंत सर्वात महत्त्वाचं तुमचा कानमंत्र काय सांगितलं मी, दोरा धरून ठेवणे. हां, हे बघा, दोघी दोरे असे पाठीमागे काढलेत मी, 2 टाके पाडून घेतले. 2 टाके पडले ना मग किती बी जोरात तांगाडा तुम्ही, आलं का लक्षात? आणि पुढची पद्धत सोपी आहे बघा, इथं चारी बोटं खाली अंगठावरती हा फक्त असा याच्यामध्ये अटकवायचा आहे आपल्याला. हां, आलं का लक्षात? हे बघा, घाबरायचं नाही, चतकोर भाकर जास्त खायची वाटलं तर हे बघा, हे विसरायचं नाही, बघा असं सरळ धरायचं. हां, आणि पाठीमागे असं नॉर्मल हात लावून धरायचं, ओढायचं नाही, सैल बी सोडायचं नाही. आलं का लक्षात? एक सारखा असा एक सारखा धरलं ना तर एक सारखा पिको येतो. आलं का लक्षात? हे बघ, हे बघ, हा मागचा हात पाहून घ्या तुम्ही, मागचा हात लांब जायला लागला ना असा कपडा गोळा करत जायचा, मागचा हात लांब जायला लागला ना कपडा गोळा करत जायचा असं. हां, हे बघ, राहील लक्षात? हे बघ, थोडासा वाटतो ना आपल्याला थोडा तिरपा उरायला, तर मग ही साईड थोडीशी इकडं सरकवता बी येते आपल्याला किनारा. जे आपल्या पद्धतीने आपण ते सेटिंग करू शकतो ते.
शुभम घरी जा.
हां, असं सारखं लक्षात ठेवायचं फक्त. हां, शेवटचा कपडा अर्धा दाबायला आला तर इथं थांबून घ्यायचा आणि जो आपण 1.5 इंच सोडलेला होता ना, याला काय करायचं, हे बघा, याला आहे ना असं विरुद्ध बाजूने झालेल्या भागावर लावलं तरी चालेल. आता दोरा धरायची गरज नाही, कारण दोरा कपड्यामध्ये अडकला आहे. आलं लक्षात? हे बघ, अशा तुम्ही 10 साड्या करा, काहीच भीती नाही. हां, पण तो दोरा मात्र मोकळा सोडायचा नाही. आलं लक्षात? फक्त तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोरा इथं न तोडता थोडासा लांब तोडणे एवढंच लक्षात ठेवायचं. आता मला सांगा तुम्हाला काय जमणार नाही बा.